नमस्कार मंडळी, पायाची सूज आजची जीवनशैलीची नवीन आजारी आहे आणि कधी कधी पायाची सूज गंभीर आजाराचे लक्षण पण होऊ शकतं. तो मग पाहूया पायाचे शू सूज आल्यामुळे काय काय कारण असते आणि त्याचे निदान कसं करायचे आणि कसं टाळायचे गंभीर आजारा आजाराला. कधी तुम्ही ने चॅनलला नवीन असताना ह्याला व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करायला विसरू नका. आणि पाहि पाहूया आजच्या व्हिडिओ. म्हणजे पायाची सूज म्हणजे खा गुडघ्याच्या खाली भागाला भरपूर सूज असते आणि हे दुखायचा एक त्रास होऊ शकतं. मला पण कधी जास्ती ट्रॅव्हल झाला, माझा पाव खाली टेकला जास्ती वेळ, मला पण पायाला सूज येते आणि मी झोपली आणि पायाच्या खाली उशी ठेवली की हे सूज आपणच कमी होती. पण धक्कादायक विषय काय असतं, मोस्ट इम्पॉर्टंट असतं हार्ट फेलियर. हार्ट फेलियरमुळे पायाचे शूज सूज येऊ शकते. हार्ट फेलियरचे लक्षण काय काय असते? दम लागणं, धडधडधड होणं, पेदल जास्ती चाल चालल्या गेले किंवा वजन उचलले किंवा तुम्हाला रात्री पण झोपायला उठवायला लागतं आणि तुम्हाला दम लागू शकतं. धडधड होणं, चेस्ट पेन होणं, छातीत भरून येणं आणि दम लागणं, खोकला येणं रात्री, हे याचे लक्षण असते. त्याच्यासाठी तुम्हाला लवकर ई सी जी आणि इकोकार्डिओग्राफीची तपासणी करावी लागेल आणि हृदयाचे भरपूर काळजी घ्यावा लागेल. मीठ कमी, घी तेल कमी आणि वजन कमी. दुसरं कारण असू शकतं तुम्हाला लिव्हरची सूज. लिव्हर म्हणजे दारू किंवा हिपेटायटिस बी आर काही आजारीपासून लिव्हर तुमचं खराब होऊ शकतं, सिरोसिस ऑफ लिव्हर. त्याच्यामधून पोटावर सूज येणे, कावीळ येणे आणि भूक कमी लागणे आणि पायाला सूज हे ह्याचे लक्षण असते. त्या त्याबद्दल तुम्हाला कधी पण लिव्हरची तपासणी म्हणजे लि एल एफ टी आणि सोनोग्राफी करून बघायला लागतं. मोस्ट इम्पॉर्टंट असतं किडनीची आजारी. किडनीची आजारी बहुतेक तुम्हाला ऐकणार पण नाही, तुम्हाला लक्षात पण येणार नाही, पण त्याचे लक्षण असते भूक कमी लागणं आणि आग डोळ्याचे खाली चेहऱ्यापर सूज येणे आणि कधीकधी मलमल, उलटी, लघवी कमी होणे आणि कधीकधी लघवी में फेस येणे, ह्याचे झागसारखे येणे हे याचे लक्षण होऊ शकते आणि पायाचे सूज. ते त्याबद्दल तुम्हाला रक्ताची तपासणी, त्याला आम्ही रिनल फंक्शन टेस्ट म म्हणता, आणि लघवीची तपासणी आणि चोवीस तासची लघवी जमा करून त्याचे मेजरमेंट करायचे आणि त्याच्यामधून केवढ्या प्रोटीन बाहेर पडतात त्याची तपासणी करावी लागेल. परंतु इम्पॉर्टंट कधी कधी अशी गोष्टी असते की तुम्ही पण विसरू शकता आणि डॉक्टर पण विसरू शकता, ते हे ते म्हणजे मेडिसिन मुळे पायाला सूज पण येऊ शकते आणि त्याच्याबद्दल महत्त्वाची औषध असते ब्लड प्रेशरची अम्लोडिपिन. अम्लोडिपिन घेतल्यानंतर पण कधी कधी कोई माणसाला पायाला सूज असते, तो तेव्हा तुमचे डॉक्टर अम्लोडोबी अम्लोडिपिन नामची औषध बंद करून तेवढ्यापेक्षा काही अजून काही औषध लिहू दे लिहिणार, तर ते पण इझी सॉल्युशन असते. पण गंभीर आजारी असती ते हे डी व्ही टी म्हणजे पावची डीप व्हीनस ब्लॉकेज आणि त्याच्यासाठी कधी कधी त्रास भरपूर होतं. एकदमसे लगेच तुमची पायाची सूज वाढती, वेदना होती, लालपणा पण होऊ शकतं आणि कधी कधी रक्ताची गुठली फेफडेमधून पण जाऊ शकते. तर हे गंभीर आजारीची सूचना पण होऊ शकते. तुम्हाला लगेच कलर डॉपलर पायाचे घ्यावं लागते. कधी कधी मायनर फ्रॅक्चर पण मिस होऊ शकतं, ते पण एक सूजचं कारण असतं. आणि कधी कधी युरिक ॲसिडमुळे पण पायाचे नखाची, पायाच्या अंगुठ्याची सूज येऊ शकते आणि त्याच्यासाठी तुम्हाला युरिक ॲसिड कमी करावं लागते, प्रोटीन ॲनिमल सोर्सचे प्रोटीन कमी खावं लागते, मीठ कमी, साखर कमी आणि एक्सरसाइज, हे सगळे तुम्हाला गोष्टी कराव्या लागते. तो प्रेग्नन्सी आणि मोटापा, लठ्ठपणा पण एक कारण असू शकता पायाचे सूजच्या. पण गंभीर आजारी कधी आम्ही सांगतो की लिव्हर, किडनी आणि हार्ट फेलियर अँड प्रोटीनची कमी, रक्ताची कमी, त्याबद्दल पण पायाची सूज असते. आणि अम्लोडिपिनमधून किंवा तुमची डी व्ही टी, तो त्याला लक्षात ठेवा. आणि सगळे तपासणी झाली आणि काही तुम्हाला आजारी कळली नाही, त्याबद्दल तुम्हाला म्हणजे वजन कम करायला पाहिजे आणि पायाचे भरपूर एक्सरसाइज, तेव्हा काफ मसलचे एक्सरसाइज आणि लेग्सचे एक्सरसाइज करावाच लागेल, तेव्हाच तुमचे सूज कमी होणार. आता बघूया पुढच्या व्हिडिओला काफ एक्सरसाइज कसे करायचे. Thank you so much.